अनेक लोक म्हणतात राणे असेच बोलतात, तसे बोलतात. अरे राणे बोलतात ना म्हणून अनेक लोक गप्प आहेत, लक्षात ठेवा, त्यांचा डाव साध्य होत नाही. पोलिसांनाही माझं सांगणं आहे, असतील कुठे तर ऐकत असतील, मला माहीत नाही, उगाच आमच्या हिंदूंच्या नादाला लागू नका. एकदा आमचा तोल गेला ना, काही शिल्लक ठेवणार नाही, काही शिल्लक ठेवणार नाही. ह्यांचं एक वासरू गेलं तर डुकरं इकडे तिकडे पडतील, ती भीती असली पाहिजे. मला नाना पाटेकर बोलले ना, त्याचं पण वाईट वाटलं की सलोखा आहे, सलोखा रत्नागिरीमध्ये. त्यांना कधीतरी गाडीत बसून आहे ना मिरकरवाड्यात घेऊनच जायचं आहे मला. साहेब परवाची माने साहेब तुम्हाला एक घटना सांगतो, साला माझं टाळकंच सरकलं. म्हणजे हे माझ्या मुंबईमध्ये होतंय. परवाची घटना तुम्हाला सांगतो. माझ्या एका मित्राला केक विकत घ्यायचा होता, केक. तो नेहमी जिथे केक घेतो तिथे केकचं दुकान बंद होतं. तर तो बोला चल बाजूच्या दुकानात जातो. हिंदू हा मित्र माझा हिंदू, तो बाजूच्या दुकानात जातो. तिथे बघितलं की ते सगळे वेगळ्या धर्माची लोकं उभी होती, सगळी काही मुसलमान होते असे. मग त्याला तो व्हिडिओ आठवला की ते भाज्या चाटून देतात ना, माहिती आहे ना, मी खोटं बोलत नाही आहे, सगळं ह्याच्यावर आहे. तर हॅपी बर्थडे आणि नाव लिहावं लागतं, कोणाचं तरी नाव आहे, कोण किसका केक आहे. बोलला झाला हिंदूचं सांगितलं तर थुकून देतील, म्हणून त्यांनी काय केलं, हॅपी बर्थडे आसिफ करून टाकलं. हसायची गोष्ट नाही आहे ही, ही माझ्याबरोबर मला ऐकवलेली घटना आहे ही. म्हणजे फक्त कोणी त्या केकवर थुकू नये म्हणून त्यांनी नाव बदललं. ही सामान्य लोकांची ही व्यथा आहे. ही जर आपण नाही ना काय करू शकलो, पुढची पिढी तर सोडून द्या. महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी जो काय संघर्ष केला होता ना, त्याच्यामुळे आपली आडनावं आहे तशीच आहेत, लक्षात ठेवा. अहो आपण काय करतोय, कुठल्या व्यवस्थेमध्ये आपण आहोत, आपल्याला काहीच नाही. अहो, आपण उभे राहिलो तर कोण समोर सुद्धा येत नाही, पण ती ताकद तुमच्या प्रत्येकाची असली पाहिजे. म्हणून साहेब आजची तयारी आहे. नका घाबरू पोलीस प्रशासनाला, काय करणार आहेत ते, गोळ्याच मारतील ना, ते पण माणसंच आहेत. अहो पण आजचा वेळ निघून गेला, आपण फक्त मतांचं राजकारण करत बसलो, आपण कुठेतरी विचार करत बसलो की आपल्या मुलाबाळांचं काय होणार, आपल्या कुटुंबाचं काय होणार, आपल्या नोकरीचं काय होणार. मला नाना पाटेकर बोलले ना, त्याचं पण वाईट वाटलं की सलोखा आहे, सलोखा रत्नागिरीमध्ये. त्यांना कधीतरी गाडीत बसून आहे ना मिरकरवाड्यात घेऊनच जायचं आहे मला. त्याला दाखव सलोखा इकडे.
म्हणजे आम्ही फक्त मेजॉरिटी आहोत म्हणून आपण भोगतोय हे सगळं, म्हणून आपण भोगतोय. तुम्हाला मायनॉरिटीची एक गोष्ट सांगतो. पाकिस्तानमध्ये मायनॉरिटी हिंदू आहे, बरोबर आहे? आमचे अजित डोवल, नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर, त्यांच्या पुस्तकात आहे हे जे मी सांगतोय ते. ते पाकिस्तानला गेले होते अंडर कव्हर आणि पाकिस्तानला अंडर कव्हर गेल्यानंतर ते वेगळ्या गेटअपमध्ये होते, त्यांच्या गेटअपमध्ये होते. ते कुठल्या तरी एका गल्लीच्या बाहेर रस्त्याच्या नाक्यावर कुठेतरी बोलत होते. अचानक त्यांच्याकडे एक मुसलमान आला, ते सगळं टोपी वगैरे घालून, मूछ नाही, दाढी, आणि त्यांना सांगितलं की आप मेरे साथ आएंगे 2 मिनिट? ह्यांना काय कळलं नाही, मी ह्याला ओळखत नाही, मी काल परवा आलो या देशामध्ये, ह्यांनी मला काय ओळखली की काय? तरी पण त्यांनी डेअरिंग दाखवली, ठीक आहे, मैं आता हूं. त्यांच्याबरोबर ते गेले. त्या माणसाने त्यांच्या घरात नेलं. त्यांच्या बाहेरच्या भिंतींवर सगळं ते त्यांचं ते जे काय उर्दूमध्ये लिहिलं असतं ते. नंतर सांगितलं, आप जरा अंदर चलिए. आणि आतमध्ये गेल्यानंतर सगळ्या देवी देवतांची भिंत आणि तिथे देवारा. अजित डोवल साहेब चाट पडले. अरे, हा माणूस दिसतोय एका धर्माचा, देवी देवतांना का पुजतोय? मग त्यांनी सांगितलं की साहब, मैं हिंदू था, मेरा पिताजी और मेरा फॅमिली भी हिंदू था, इन लोग ने जबरदस्ती की हमारे साथ, तरी पण आम्ही आमचा धर्म विसरलो नाही. बाहेर त्या लोकांना काही वाटू दे, आम्ही मनाने आणि रक्ताने हिंदू आहोत, म्हणून इकडे हिंदूंची पूजा करतो. विचार करा. त्याच्यानंतर अजित डोवल साहेबांना संशय आला की आपने मुझे पहचाना कैसे, कि मैं हिंदू हूं, आपने कैसे पहचाना? वो आपके कान में होल है. और निवडणुका दर 5 वर्षांनी येतील जातील. या देशात सर्वात जास्त हिंदू आहे आणि सर्वात जास्त हिंदूच राहायला पाहिजे, याच्यासाठी आपण तुम्ही माझे आम्ही काम केलं पाहिजे. समोरच्याला भीती असली पाहिजे, ह्यांच्या अंगावर जायचं नाही. जर ह्यांचं एक वासरू गेलं तर डुकरं इकडे तिकडे पडतील, ती भीती असली पाहिजे. काय झालं आपल्या वासरूचं तोंड आपण बघितल्यानंतर काय केलं आपण? आपण त्याला अटक व्हावी अशी मागणी केली. आमच्या खेडमध्ये एक ट्रक पकडला गेला आणि गावाने रेखी करून ठेवली होती की हा ट्रक पकडायचा. तो ट्रक पकडला गेला. 250-300 गावातली ग्रामस्थ ट्रक पकडून पोलिसांच्या हातात दिला. अजूनपर्यंत 250 लोकांवर केस आहे. का पकडून दिलं म्हणून? मी माहिती तुम्हाला खरी सांगतोय. खेडच्या तुम्ही कधीही जाऊन विचारा पोलीस स्टेशनमध्ये, आजपर्यंत त्या खेडमध्ये 250 लोकांवर, ग्रामस्थांवर आजपर्यंत केस आहे. पोलिसांनाही माझं सांगणं आहे, असतील कुठे तर ऐकत असतील मला माहीत नाही, उगाच आमच्या हिंदूंच्या नादाला लागू नका. एकदा आमचा तोल गेला ना, काही शिल्लक ठेवणार नाही, काही शिल्लक ठेवणार नाही. आम्हालाही सगळी माहिती आहे, आम्ही सगळे बघून आहोत, सगळे अड्डे खास खळगे आम्हालाही माहिती आहे. पण नुसतं एका गटाने एका हॉलने हे सगळे विचार करून नाही होणार. जर तुम्हाला खरोखरच हिंदू म्हणून जगायचं असेल ना, तर तुम्ही हिंदू आहात हे पहिलं दाखवायला लागेल. जर आपण हिंदू आहोत हे जर दाखवू शकलो नाही ना, ही जर भीती मनामध्ये टाकू शकलो नाही, आमची वासरं अशीच मरत राहणार, आमच्या पुतळ्यांची विटंबना होत राहणार आणि आपण कुठल्या तरी हॉलमध्ये बसून एकता मेळावा घेणार आणि सगळ्यांना विचार, आम्ही सगळे आपापल्या घरी जाणार आणि विचार करणार आता सगळं नीट होणार, आता हिंदू एक होणार. असा होतच नाही कधी. तो तयार करावा लागतो, ती जिद्द मनामध्ये आणावी लागते, तोपर्यंत समाज उभा राहत नाही, लक्षात ठेवा. फक्त निलेश राणेचा बॅनरवर फोटो आहे म्हणून सभेला जे आले नसतील ना, मी येतो तुमच्या सभेला, तुम्ही लावा. पण आता मागे हटू नका, नाहीतर देव देवता आपल्याला माफ करणार नाही. अरे आपण हिंदू कशासाठी आहोत? आमच्या हिंदूंचं संरक्षण करणारे आहोत. आणि नुसतं हाताने आणि पायाने नाही, शस्त्र घेऊन हत्यार हातात पाहिजे. समोरचा जो येईल ना, तो अगरबत्ती घेऊन येणार नाही, तो तलवार घेऊन येणार आहे, लक्षात ठेवा. आणि तुमच्या हातात काय काठी आहे? तयारी आहे, तयारी आपली. बगळा किती चांगला दिसला ना पाण्यात तरी तो शिकार करायला उभा असतो. तो दीड पायावर जो उभा राहतो ना बगळा, लांबून वा बगळा किती छान, तो शिकार करायला उभा असतो, कीर्तनाला नाही. आणि समोरच्याच्या हातात तलवार दिसली तर तुम्ही का काठी उचलणार आहात? एकदाच होऊनच जाऊ दे, काय जे होईल ते एकदाच होऊन जाऊ दे. पण हिंदू म्हणून मी ते तुम्हाला सांगायला आलेलो नाही, पण हिंदू म्हणून जर कधी तुम्हाला वाटलं की हे एकदाच होऊनच जाऊ दे, सर्वात पुढे मी तुमच्या उभा राहणार आणि एकदा होऊनच जाऊ दे.
आमच्याही काय ओळखीचे होते मुसलमान, एका मुलीला पळवलं रत्नागिरीच्या, मेहताब नावाचा एक होता माझ्याबरोबर, त्याच्या मुलाने एका हिंदू पोरीला पळवलं. मी बोललो, जर रात्रीपर्यंत पोरगी घरी आली नाही, तू घरी नसणार, तू घरी नसणार, तेवढं लक्षात ठेव, ठोकून काढीन, पहिलं मुलीला घरी पाठव. मी हे नाही बघितलं किती वर्षापासून माझे संबंध आहे, तोडून दिले संबंध. तू आमच्या एक हिंदू पोरीवर तू नको ते उद्योग करायला गेलास, अनेक वर्षाचे संबंध तोडून दिले. चाल नको आपल्याला, तू एक जाशील, माझी 10 हिंदू पोरं उभी राहतील. हे आपण प्रत्येकाने आत्मसात करून आता पावलं टाकली पाहिजे. अनेक शिवप्रेमी मला मालवणमध्ये दिसतात. जेव्हापासून पुतळा कोसळला आमच्या महाराजांचा, बिचारे जमिनीवर झोपतायत, जमिनीवर. हा रग, हे प्रेम, हा आपला महाराष्ट्र आहे, आपला देश आहे, हे आपण कधी सांगणार आहोत? आपण बोला ना, बोलके तर व्हा. अंगावर सगळे जाऊ शकत नाही, मला माहिती आहे माने साहेब, त्याच्यासाठी मला बोलवा, आपण बोलके तर व्हा. समोरच्याला कळू तर दे, ह्यांना लक्षात आलंय की डाव काय. अनेक लोक म्हणतात राणे असेच बोलतात, तसे बोलतात. अरे राणे बोलतात ना म्हणून अनेक लोक गप्प आहेत, लक्षात ठेवा, त्यांचा डाव साध्य होत नाही. त्यांना माहिती आहे राणे कोकणामध्ये असेपर्यंत ह्यांचं उलट सुलट जे काय चालू आहे ना, उलटे सुलटे धंदे, हे करू शकणार नाही. त्यांना माहिती आहे एक गाडी पकडून येणार म्हणजे हे 200 गाड्यांचा ताफा लावणार, आपलं सगळं वाटोळं करून टाकणार. ह्या भीतीपोटी अनेक गोष्टी कोकणामध्ये झाल्या नाहीत. ते मी क्रेडिट माझ्यावर घेत नाही किंवा आमच्यावर घेत नाही, पण कोणीतरी आवाज द्यावा आणि मगच तुम्ही एकत्र व्हावं. हे परत परत करू नका. जसा आमच्या बहिणीवर आठवा तो मराठा समाजाने मोर्चा, मूकमोर्चा काढला होता, कोणी नेता पुढे नव्हता. कोपर्डीची घटना, कोणी नेता पुढे नव्हता, किती लोक होती तेव्हा पण आपण रस्ता बंद केला होता, आठवतं का? तेव्हा रस्ता बंद केला होता. मला आवडली एक गोष्ट, मी त्या केसमध्ये होतो, माझ्याबरोबर नंबरकारी आरोपी नंबर 1 मी, आरोपी नंबर 2 भंडारी, आरोपी नंबर 3 वाणी, आणि एक कोणतरी मराठा आणि एक कोणतरी पाचवा. मराठे आम्ही दोघं, बाकी सगळे हिंदू समाजाचे पण वेगळ्या जातीचे.
विचार करा, जेव्हा एकत्र व्हायचं असेल ना तर एकत्र होता येतं, आणि जिद्द दाखवायची असेल ना तर कोर्टामध्ये पण माणूस जिद्द दाखवतो. मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि माझं मनोगत संपवतो एक 5-10 मिनिटात. <clears throat> कोपर्डीच्या आमच्या बहिणीवर जो काय बलात्कार झाला त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या कोर्टामध्ये ती केस चालली. त्या आरोपींना आतमध्ये घेऊन जाण्यात आलं, त्यांची तारीख होती आणि तारखेनुसार त्यांना तिकडे आरोपींना आतमध्ये घेऊन जाण्यात आलं. 4 मराठे होते संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगरचे. त्यांनी बघितलं हे आरोपी आपसात हसतायत, चारच हा, ते असेच उभे होते, जालन्यातले होते. आरोपी आपसात हसतायत कोर्टामध्ये. एवढं घाणेरडे कृत्य करून माणूस म्हणून ज्याला किळस येईल ना अशी ती घटना होती. म्हणजे मला आपल्याला आठवलं ना तरी म्हणजे अंगावर काटं येतं. आणि ते आरोपी हसत होते. त्यांचं कुटुंब होतं, कॉरिडॉर होता, कॉरिडॉरमध्ये ते सगळे उभे होते आणि हसत होते, टाळ्या देत होते, आपण सुटणार. ह्या चौघांना आला राग. त्यांनी कुठल्या नेत्याला फोन नाही केला, कोर्टाच्या आजूबाजूला जे दिसलं ना त्यांच्यावर मारायलाच सुरू केलं. कोर्टाच्या आतमध्ये धामधूम तिथेच चालू. मला आवडलं, वकील मी दिला, बेल करून बाहेर आणलं त्या 4 लोकांना. हा जो राग आहे, हा जो रग आहे, हा आयुष्यात कधी संपू देऊ नका. हा वेळ निघून गेल्यावर आपण किती वेळ अजून जगणार आहोत, किती वर्ष अजून जगणार आहोत, पण हा देश राहणार आहे. या देशातला हिंदू राहिला पाहिजे, त्याच्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे तेवढं सगळं तुमच्याकडून घडलं पाहिजे. हो, आम्हाला काय केसेस घ्यायला आवडत नाही. कोणाला आवडतो? दिवस दिवस कोर्टामध्ये जातो, सकाळी सकाळी कोर्टाचं तोंड बघितलं ना तो मूडच जातो. आमच्या महिन्यातले 6-6, 8-8 दिवस कोर्टरूममध्ये. अनेक केसेस संपल्या, अनेक केसेस आजही सुरू आहेत. पण मी बोलतो, आम्ही बोलतो, चला आम्ही नाही केलं तर कोण नाही करणार इकडे. हे जर मी तुम्हाला मावळ्यांची गोष्ट सांगितली नसती, पोलिसांनी कधी सांगितली असती का? कोण चढून वरती जाईल? अच्छा, त्याला महाराजांच्या पुतळ्यावर पण जायचं होतं. बाजूला वाटतं काहीतरी मंडप बनत आहे कुठलं तरी, त्या मंडपात कोणीतरी हालचाल बघितली आणि त्यांनी बोंबा मारायला सुरुवात केली. ती बोंब ऐकून हा पसार झाला. मी पोलिसांना एवढं विचारलं, काय हो, जो काय तुम्ही व्यक्ती म्हणतायत वेडा जो होता तो आतमध्ये आला, त्याला फक्त चारच पुतळे दिसले. तो तेवढंच कसं फोडायला आला होता आणि बाकीचं कसं काय फोडलं नाही बाहेर? काही उत्तर नाही पोलिसांकडे. CCTV 2021मध्ये माझं पत्र आहे मारुती मंदिराकडे, तुम्ही CCTV लावा. एक CCTV मी आता बघितलं, एक CCTVचं तोंड बाळासाहेबांच्या हाताकडे आणि दुसरं खाली रस्त्यावर. आता मला माहिती आहे रत्नागिरीचे रस्ते खराब आहेत, पण एक CCTV खाली. आत्ताही जाऊन बघा, मी आत्ता बघून आलो म्हणून तुम्हाला हे सगळं सांगतोय. ह्याच्यातला एक शब्द जरी खोटा असला तरी माझा कोणावर आरोप नाही, माझा कोणावरही आरोप नाही. पण आपण कोणाला पोचताय ना. मागे इथे मी रत्नागिरीकर म्हणून एक संकल्पना स्थानिकांनी इथे उपस्थित केली होती. त्यांच्या अंगावर, ते जर तुम्ही क्लिपिंग बघितलं असेल, सभा सुरू व्हायच्या अगोदर ती सभा उधळण्यात आली. माझं काय म्हणणं नाही, एका पक्षाचे होते ते आमच्या बरोबर आहेत, माझं त्याच्यावर कसलाही आक्षेप नाही. जेव्हा रत्नागिरीकरांना वाटेल इथे निलेश राणे इथे बसलाय, आता उधळून दाखवा, तेव्हा मी तिकडे येणारच. पण माझा प्रश्न तो नाही, माझा प्रश्न तो नाही, माझा प्रश्न दुसरा आहे. तुम्ही सभा उधळलीत, कदाचित तुम्हाला काही वाटलं असेल की हे वेडवाकडे इकडे बोलतील, आम्हाला ऐकायचं नाही, आमच्या माणसांनी काम केलेलं आहे, अभिनंदन. मी तो व्हिडिओ बघतोय, मी बोललो हे साले सगळे पुढचे जे कोण होते नंबरकारी सगळे मुसलमान, तो साला संगमेश्वरी फंगमेश्वरी सगळा, आणि कोण तो दुसरा काय त्याचं नाव मी विसरलो, सोहेल वगैरे. मी बोललो, हे साले नंबरकारी, 7 वर्षाची जेल होणार होती याला, आणि ज्याचा अंगठा काढला ना त्या पोलीस केसमध्ये तोच बाजूला त्यांच्याबरोबर. ती एक शूटआउट झाला होता रत्नागिरीमध्ये, तुम्हाला माहिती आहे का मला माहीत नाही. ज्याच्यावर अटॅक झाला तो पहिला आपल्याकडे होता, त्याचा एक अंगठा गेला शूटआउटमध्ये. तर ज्याचा अंगठा गेला तो त्याच्याबरोबर घोषणा देतोय. मी म्हणलं कसे एकत्र येतात साले, आपण कधी येणार हो एकत्र? ज्याचा अंगठा गेला, ज्याच्या अंगावर गेला, ज्याला मारून टाकायचा प्रयत्न केला, ते सगळे मुसलमान एकत्र होते. आमचा हिंदू कधी एकत्र येणार आहे? प्रश्न माझा हा आहे. ज्याचा जीव घ्यायचा प्रयत्न केला तरी ते एकत्र, आपण कधी एकत्र येणार? सभा उधळली, माझं काही म्हणणं नाही, ठीक आहे. पण कोणी सभा उधळली? एक दोन लेडीज होत्या, आपल्याला राग आला पाहिजे. मी अनेकांना, कौस्तुभ सावंत वगैरे अनेकांना मी फोन केले की मी येतो, मलाही बघायचं कोण सभा उधळतं ते. आपण काही काळजी करू नका, मी काय कोणाचा विरोधक म्हणून नाही, आम्ही सहकारी आहोत. पण जिथे हिंदू समाजावर जर कोण वेडं वाकडं वागत असेल तर मी कोणाचाच सहकारी नाही, मी कोणाचाच सहकारी नाही. ही जिद्द जर तुमच्या मनामध्ये असेल, तुमच्या रक्तामध्ये असेल, अहो बघावं ते मावळे कसे लढले असतील महाराजांबरोबर. मी अनेक वेळेला, मला तर सरकारला विचारायचं आहे, आपण सगळे दिवस साजरे करतो, व्हॅलेंटाईन दिवस पण साजरे करतो, आपण कुठले कुठले दिवस साजरे करतो, आपण मावळा दिवस कधीच साजरा करत नाही. मी राज्य सरकारला विनंती करणार आहे, साहेब काही असू दे, एक दिवस असा काढा की फक्त मावळा दिवसच फक्त तो साजरा झाला पाहिजे. विचार करा, दऱ्याखोऱ्यांमध्ये किती मावळ्यांनी जीव दिला की काय काय झालं असेल हो, त्यांचे कसे प्राण गेले असतील. ते तेव्हा लढले ना, म्हणून आपण इथे हॉलमध्ये बसलोय. लक्षात ठेवा, पंखा चालू आहे. आपण कुठेतरी त्यांच्यासाठी आपण नेहमी श्रद्धांजली, नुसतं श्रद्धांजली देऊन काय होणार नाही, हिंदूला आक्रमकच व्हायला लागेल. आणि जर ते कुठेही बसून आमच्या मंदिरांबद्दल बोलत असतील, आमच्या गणपतीच्या नावावर मस्करी, आमच्या देवीच्या फोटोवर मस्करी, आणि एक आमच्या कोणत्या प्रवक्त्या होत्या बीजेपीच्या, त्यांनी खरी वस्तुस्थिती सांगितली की तुमच्या कुराणमध्ये काय लिहिलेलं आहे, तेव्हा तिला मारून टाकायला गेले घरी, रेखी करून ठेवली होती की आज हिला घालायचं. सरकार कोणाचं आहे? बीजेपीचं. ठोकायचं कोणाला ठरवलं? बीजेपीच्या प्रवक्त्याला. उघड धमकी देत आहेत की तेरे को ठोकेंगे. आपला एकही हिंदू मला नाही कुठे आठवत तुला ठोकून देईन सांगणारा. मीच कधी माझं बघितल्यावर आठवतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.